सांगली जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे यामध्ये एका शुल्लक कारणामुळे मुलाने गळफास घेऊन आपल्या आयुष्याचा शेवट केलाय त्याने आपल्या आईकडे वाढदिवसाला नवीन मोबाईलची मागणी केली होती मात्र आईनं वाढदिवसाला मोबाईल न दिल्यानं त्याने टोकाची पाऊल उचलत आत्महत्या केली आहे काल सकाळी पाचच्या दरम्यान घराच्या टेरेस वर तो मृतावस्थेत आढळून आला या आत्महत्येने त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय हा मुलगा नववीत शिकत होता तो आई व इतर नातेवाईकांच्या सोबत मंगळवार पेठेतले वास्तव्यास होता तो एक उत्कृष्ट फुटबॉलपटू देखील होता आणि पुढील आठवड्यात तो स्पर्धेसाठी परग मात्र त्या अगोदरच त्यांनी आपल्या आयुष्याचा शेवट केला या मुलाचा दोन दिवसापूर्वी वाढदिवस झाला होता त्यावेळी त्यांनी आईकडे नवीन मोबाईल घेऊन द्यायची मागणी केली होती त्याची आई एमआयसीत काम करायची या कामातून कसं बस त्याचं घर चालवायचं त्यात मोबाईल घेऊन द्यायचं म्हणजे अवघड होत त्यामुळे कौटुंबिक परिस्थिती नसल्यानं आईने त्यास नकार दिला होता त्यामुळे मृत मुलगा नाराज झाला होता त्यानंतर त्यांनी शनिवारी मध्यरात्री आई आणि बहीण झोपी गेल्यावर तो घराच्या गच्चीवर गेला आणि त्यांनी सोलरसाठी उभा केलेला लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली शनिवारी पहाटे ही घटना या घटनेने कुटुंबाला मोठा धक्का बसलाय मोबाईल न दिल्यामुळे मुलांनी टोकाची पाऊल उचलल्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे